ग्रामीण महाराष्ट्रात शेती करणाऱ्या तरुणांना लग्नासाठी नवरी मिळणं हे आता स्वप्नासारखंच झालेलं आहे. सुशिक्षित मुली शहरातील नोकरदार तरुणांना प्राधान्य देत असल्यानं ग्रामीण भागातील अविवाहित तरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या सामाजिक संकटाला नवे वळण देखील मिळताना पाहत आहोत. अकोले जिल्ह्यातील एका 34 वर्षीय शेतकरी तरुणानं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना थेटपणे पत्र लिहून मला पत्नी मिळवून द्या अशी भावनिक विनंती देखील केली. या पत्रानं राजकीय व सामाजिक वर्तुळात एक वेगळी चर्चा आणि त्यामुळे एक सामाजिक भान देखील उजेडात येत आहे. शरद पवारांनी पक्ष अधिकाऱ्यांना कामाला लावलं आहे. ही घटना केवळ वैयक्तिक व्यथाच नाहीये, तर ग्रामीण महाराष्ट्रातील बेरोजगारी, शेतीची अस्थिरता आणि लग्न बाजारातील असमतोलाचं हे एक प्रतीक आहे. 8 नोव्हेंबरला शरद पवार यांचा अकोले जिल्ह्यातील कन्हेरी सरपंच येथे शेतकरी संवाद कार्यक्रम होता आणि ते तिथे गेलेले होते. कार्यक्रमानंतर एका 34 वर्षीय अविवाहित तरुणानं पवार यांना एक पत्र देऊन आपली व्यथा मांडली. या तरुणाचं नाव उघड करण्यात आलेलं नाहीये, पण या पत्राची प्रत सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. पत्रात तरुणानं म्हटलं आहे की, आदरणीय पवार साहेब, माझे वय वाढत आहे. मी आता 34 वर्षांचा आहे. भविष्यात माझे लग्न होणार नाही. मी एकटाच राहील. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी. मला कोणत्याही समाजातील मुलगी चालेल. तिच्या घरी राहायलाही मी तयार आहे. तिथे चांगले काम करीन आणि संसार नीट चालवण्याची हमी देतो. साहेब, मला जीवदान द्यावे. तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही. हे पत्र वाचून शरद पवार यांना आपले माजी मंत्री असलेले Anil Deshmukh आणि इतर काही नेते हे स्तब्ध झाले. पवार मुंबईत परतल्यानंतर 9 नोव्हेंबरला जयंतजी पाटील साहेब यांच्या पक्षाच्या अधिकाऱ्यांना हे पत्र दाखवलं आणि विदर्भातील स्थानिक पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना या तरुणासाठी जे करता येईल ते करा असा निर्देश देखील पवार यांनी दिले. पक्षातील पदाधिकारी आता या तरुणाशी संपर्क साधून लग्नासाठी प्रयत्न करणार आहेत. यामध्ये विवाह सोहळे किंवा सामाजिक एका संबंधांचा वापर देखील यामध्ये करण्याचा विचार आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे नेते Anil Deshmukh यांनी या प्रकरणावरती भाष्य केले. ते म्हणाले, शरद पवार जी सर्व समस्यांवरती उपाय शोधू शकतात या अपेक्षेनंच या तरुणानं पत्र लिहिलं. हे केवळ वैयक्तिकच नाहीये, तर ग्रामीण भागातील तरुणांना लग्न होत नाही ही एक गंभीर सामाजिक समस्या आहे. तरुण मुली शेतकरी नवऱ्यांना नाकारतात, कारण शेतीत स्थिरता आणि उत्पन्नाची कमतरता आहे. आमचे पदाधिकारी प्रयत्न करतील. देशमुख यांनी हे प्रकरण बेरोजगारीशी थेटपणे जोडलेलं असून ती एक व्यथा देखील मांडली. ग्रामीण तरुणांसाठी रोजगार संधी वाढवण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे या निमित्तानं. त्याचबरोबर शरदजी पवार स्वतः यापूर्वीही या मुद्द्यावरती बोललेले आहेत. 2023 मध्ये ते म्हणाले होते की बेरोजगारीमुळे तरुणांना नोकरी मिळत नाही. या घटनेनं पवार गटानं सामाजिक जबाबदारी घेतल्याचं चित्र दिसत आहे, पण विरोधकांकडून राजकीय ड्रामा म्हणून याच्यावरती टीका होत आहे. हे प्रकरण एकटंच नाहीये तर महाराष्ट्रात अशा घटना वारंवार घडत आहेत. डिसेंबर 2022 मध्ये सोलापूर येथे 25हून अधिक लग्नाळू तरुणांनी फेटा, मुंडावळ्या, वाजंत्री आणि घोड्यावर बसून जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा देखील काढला होता. त्यानंतर नवरी मिळवा अशी घोषणा देत त्यांनी बेरोजगारी आणि शेतीच्या संकटांकडे लक्ष देखील वेधले. नागपूर येथे 2023 मध्ये विधानसभेच्या अधिवेशनात काळात एका तरुणानं लग्न व्हावे या मागणीसाठी आंदोलन देखील केलं. तो घोड्यावर बसून विधान भवनासमोर धरणे आंदोलनास बसलेला होता. या घटनेमुळे ग्रामीण भागात अविवाहित तरुणांची संख्या ही 30 ते 35% वाढलेली असल्याचं अभ्यासक सांगतात. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य व सर्वेक्षणानुसार ग्रामीण महाराष्ट्रात 30 ते 35 वयोगटातील अविवाहित पुरुषांची टक्केवारी शहरी भागापेक्षा दुप्पट आहे. ग्रामीण महाराष्ट्रात शेती हा मुख्य व्यवसाय असला तरी देखील पावसावरती त्याचं अवलंबन आहे, त्यामुळे उत्पन्न हे अस्थिर आहे. सुशिक्षित मुली या इंजिनिअरिंग, मेडिकल आणि इतर काही शिक्षण झालेल्या शहरी नोकरी शोधतात आणि ग्रामीण शेतकऱ्यांना अस्थिर मानतात. त्यामुळे लग्न साईट्सवरती शहरातील नोकरदार ही एक अट ठेवली जाते. त्यामुळे हुंडा, जातपात सोडून देखील लग्न करण्यास प्रोत्साहन दिलं जातं. ही समस्या सोडवण्यासाठी सरकार आणि समाजाचा पुढाकार असणं तेवढंच आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावरती भाष्य केलेलं नाहीये, पण विधानसभेत यावरती चर्चा होण्याची देखील दाट शक्यता आहे. ग्रामीण तरुणांच्या हताशतेनं राजकीय नेत्यांना साकडं घालण्याची वेळ जर येत असेल, पण खरा उपाय म्हणजेच एक सामाजिक, राजकीय आणि सर्व समावेशक बदल हेच एक याचं द्योतक ठरू शकतं. आणि त्याचमुळे ग्रामीण भागातील जे तरुण आज बेरोजगार आहेत आणि शेती यावरतीच अवलंबून आहे, त्यामुळे ह्या अविवाहिताचं प्रमाण वाढलेलं आहे असं देखील बहुसंख्य जाणकारांचं, तज्ज्ञांचं म्हणणं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आणि भविष्यात नेत्यांनी आणि ग्रामीण भागातील तरुणांनी, शेतकऱ्यांनी, एकूणच सगळ्याच समाज व्यवस्थेने काय निर्णय घेतला गेला पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या सह्याद्री एक्सप्रेस या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.